हाय फ्रेंड, श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये तर सर्वांनाच उपवास असतो, पण उपवासामध्ये तीस तीस खिचडी आणि साबुदाणा खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. तर मग चला आज आपण काहीतरी वेगळी रेसिपी बनवूया, instant dhokla. मस्त अशी रेसिपी आहे आणि झटपट होणार रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे आणि त्याला मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे, जसा आपला रवा असतो त्याप्रमाणे. आणि आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे साबुदाण्याची पावडर. साबुदाणासुद्धा मी थोडासा असा गरम करून घेतला आणि त्यालासुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे, जसा आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे. आता ह्या सर्व साहित्याला चांगला आपलं मिक्स करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दही. जेवढी आपण वरई घेतलेली आहे त्याचा अर्धा आपल्याला दही टाकायचं आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही इथे ताकसुद्धा वापरू शकताय आणि याला सुद्धा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही, साबुदाणा आणि वरई याला मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी टाकताना एक लक्षात ठेवायचं, जेवढं आपलं दही आहे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही थोडं कमी घेतलं तरीसुद्धा जमू शकते, पण आपल्याला एवढंच पाणी लागतं बरोबर. असं दही आहे जेवढं तेवढं आपल्याला पाणी लागतं, म्हणजे आपली वरी आहे तेवढं आपल्याला अर्धं पाणी लागतं. याला पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथं सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा पंधरा मिनिटासाठी रेस्ट करत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता तुम्ही मस्त अशी वरी आणि जे साबुदाण्याचं पीठ आपण मिक्स केलेलं होतं बॅटर ते चांगलं असं फुललेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आलं आणि मिरचीचा ठेचा. आता इथं आलं टाकलेलं आहे, मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. तुम्हाला जर मिरचीचा ठेचा टाकायचा असेल तर तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकताय फक्त. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे सर्व साहित्यामध्ये. हे आलं आणि मिरचीचा ठेचा आहे तो सर्व बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे सोडा. आता इथं मी खायचा सोडा वापरत आहे. तुम्हाला जर खायचा सोडा नसेल वापरायचा तर तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. पाव चमचा इथं मी खायचा सोडा टाकलेला आहे आणि त्यालासुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे बॅटर तयार कराल तेव्हा तुम्ही dhokla बनवत असाल तेव्हाच हा सोडा टाकून लगेच तुम्हाला बॅटर आपल्या डब्यामध्ये टाकून स्टीम करायला ठेवायचं आहे. तर इथं स्टीम करण्यासाठी मी जो कुकरचा आपला रेग्युलर घरामध्ये डब्बा असतो तो घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे अगोदर. आणि जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ढोकल्याचं ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण याला स्टीम करत ठेवणार आहोत. कुकरमध्ये मी अगोदरच थोडं पाणी ठेवून ठेवलेलं गरम होण्यासाठी. चांगलं पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला तो बॅटरचा डब्बा आहे तो यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याला झाकण लावून घ्यायचं आहे. पण आपल्याला कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे, रब्बर काढायचा नाही आहे, फक्त कुकरची शिट्टी काढायची आहे आणि याला वीस मिनिटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं वीस मिनिटानंतर मस्त असा आपला dhokla तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते dhokla शिजलेला आहे की नाही ते. सुरी टाकायची किंवा मग चमचा टाकायचा, बघायचा अगोदर क्लीन हो निघतोय का. तर मग बघू शकता आपल्या ढोकल्यामध्ये सुरी टाकून व्यवस्थित अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला dhokla व्यवस्थित असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याचे काठ सोडवून घ्यायचे आहेत, नंतरच आपल्याला याला कट करून घ्यायचे आहेत. जसा मोठ्या छोट्या आकाराचा पाहिजे तसा तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मग तुम्ही बघू शकता की किती मस्त आपला dhokla हा तयार झालेला आहे. अजिबातही तो चिकटलेला नाही आहे किंवा मग खाली लागलेला नाही आहे, मस्त असा हा फुलून तयार झालेला आहे. चला आता यावरती आपण तडका देऊया त्या ढोकल्याला. त्यासाठी मी तडका पॅन एक पली तेल टाकलेलं आहे. चांगलं तेल कडकडीत असं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत, मिरच्या टाकायच्या आहेत. दोन चार मी मिरच्या टाकलेल्या आहेत उभ्या चिरून. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तर मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही जर कढीपत्ता खात नसाल उपवासाला तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. त्यानंतर हा तडका आहे तो आपल्या ढोकल्यावर ओतायचा आणि बघू शकताय मस्त असा हा तडकासुद्धा मारून आपला dhokla तयार झालेला आहे. मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की रेसिपी करून बघा. उपवासामध्ये तेच तेच खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर ही मस्त अशी झटपट होणारी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरच्या साहित्यांमध्ये ही रेसिपी होणार आहे आणि तेवढीच टेस्टीसुद्धा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.